करू शकतील. माझा प्रयत्न हाच असतो की न्यूट्रिटिव्ह. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच असायला हवं. अशी जरा आज नवीन वेगळी सुरुवात केली, कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट्स करून. मी आज तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे, मला रिलीफ देणारी, आनंद देणारी आणि ज्यामुळे मी खूप निवांत झाली आहे अशी गोष्ट शेअर करणार आहे. पण त्याच्या आधी काय करते, दुपारी एकदा मी परत फ्रेश झालेली आहे, 12:30 पाऊण वाजलेले आहेत, कारण उकडतं आहे प्रचंड. आणि मग म्हणजे तुम्हाला पाठीमागे अंधार पण दिसत असेल माझ्या बेडरूममध्ये आणि किचनमध्ये, की इतकं आभाळ भरून आलं आहे, दाटून आलं आहे आणि कधी पाऊस पडेल असं वाटायला लागलं आहे, कारण त्यामुळेच तो जास्त उकाडा वाढतो असं जेव्हा वातावरण होतं तसं. तर मला आता लंच प्रिपेअर करायचं आहे आणि आज थोडीशी रिलॅक्स या कारणासाठीच आहे, कारण आज खूप सोपा आणि सिम्पल लंच बनणार आहे माझ्याकडे, एकदम साऊथ इंडियन मस्तपैकी. तर त्याच्या आधीची माझी सध्याची तयारी ही आहे की रोज मी तुमच्यासोबत मागच्या व्लॉगमध्ये शेअर केलं होतं ते हे सॉक्स मी घालते आहे. तर त्यामुळे मी जेव्हा उभं राहून जास्त वेळ उभं राहून काम करते तेव्हा ह्याच्यामध्ये मला जरा जास्त बेटर फिलिंग येतं आहे असं मला वाटतं आहे. त्याच्यामुळे हे फिलिंग घेण्यासाठीच मग मी अशी प्रिपरेशन करते की जेव्हा आता मला जास्त वेळ उभं राहायचं आहे तेव्हा मग मी हे सॉक्स घालते. आणि जनरली हे किचनमध्ये काम आपलं असंच असतं की आपल्याला बराच वेळ उभं राहावं लागतं. बरेचसे पदार्थ पण आपले असे असतात की जे आपल्याला सलग तिथे उभं राहून करावे लागतात, म्हणजे मध्ये मध्ये आपण असं जास्त नाही बसू शकत आणि मग ते बनवायला पण वेळ लागतो, फटाफट कामं होत नाहीत हातून. आणि ना इथे मध्ये मध्ये मी अशी समोर <laughs> मक्कासारखी जरा बघते, असं जर फिलिंग तुम्हाला येत असेल तर तसं नाही आहे, मी थोडीशी सिरियस होऊन बघते आहे, कारण वेणूनी समोर जे लावलेला आहे ना व्हिडिओ तो मी जरा नीट लक्ष देऊन ऐकण्याचा प्रयत्न करते आहे, कारण की सध्या जे इंडो पाक वगैरे गोष्टी सुरू आहेत ना, तर त्याच्याशी रिलेटेड छान सोप्या मराठी भाषेमध्ये इन्फॉर्मेशन देणारे, छान म्हणजे व्हॅलिड इन्फॉर्मेशन आपण म्हणूयात, तर ते देणारे एक दोन छान चॅनल आहेत जे आम्ही बघतो अधूनमधून, म्हणजे बातम्यांपेक्षा ते बेटर वाटतं आणि बातम्या बघतो नाही असं नाही, पण वेणूला खास करून त्याची आवड ह्याच्यासाठी आहे कारण खूप लहान असल्यापासून मी तिला, म्हणजे ती बसायला लागली तेव्हापासून मी तिला घेऊन पेपर वाचते, ऑफकोर्स सिलेक्टेड बातम्या वाचायचे, आणि त्याच्यामुळे अशी सवय ती तिची डेव्हलप झाली की ती लिहायला वाचायला शिकली तेव्हापासून ती स्वतः सकाळी शक्यतो जमलं तर सकाळीच किंवा मग दिवसभरात केव्हा तरी न्यूजपेपर वाचल्याशिवाय तिचा दिवस संपत नाही. ती न्यूजपेपर आवर्जून वाचते, त्याच्यातल्या चांगल्या आर्टिकल्सना ती आमच्यापर्यंत पोहोचवते, ती वाचून दाखवते छानपैकी, त्याच्यावरती आमच्याशी डिस्कस करते आणि माझ्यासाठी तिने रोज वाचन करणं ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे तिने थोडासा अभ्यास कमी केला तरी चालतो, म्हणजे मला आणि सुधन्वाला देखील, पण तिने भरपूर वाचावं ह्यासाठी आमचा खूप कल असतो आणि ते ती करते, म्हणजे आनंदाने आवडीने करते, कारण ती आता आवड तिच्यात निर्माण झालेली आहे. तर आता इकडे मी लंचच्या प्रिपरेशनसाठी आधी ओटा क्लीन करून घेतला. तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही माझे रेग्युलर जर सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहिती आहे, काहीही सुरू करायच्या आधी किचनमध्ये माझं ते एक ओटा क्लिनिंग चालू असतं. आणि मग ते म्हणजे आधी करून ठेवलेलं असलं ना तरी मला एक पुन्हा हात फिरवावा असं वाटतो, काय माहीत नाही हा <laughs> इश्यू आहे, त्याशिवाय माझं होतच नाही काम पूर्ण. आणि मग बटाटे शिजवले होते, कारण की आज साऊथ इंडियन जेवण म्हणजे काय आहे तर मसाला डोसा आणि डोसा चटणी. मी अधूनमधून असे पण लंचेस प्लॅन करते की साऊथ इंडियन म्हणजे इडली चटणी सांबार केलं किंवा मसाला डोसा आणि डोसा चटणी केलं. त्यानंतर मिसळ, म्हणजे तर मिसळ तर माझ्याकडे म्हणजे कसं असतं, मी पोहेही करते, त्याच्यानंतर मिक्स स्प्राउट्सची किंवा मग फक्त मटकीची उसळही व्यवस्थित करते आणि मग त्याच्याबरोबर पाव आणि फरसाण आणि ह्या गोष्टी इन्क्लूड करते. तर असेही मी लंचेस अधनंमधनं प्लॅन आऊट करते आणि माझ्या दृष्टीने हेच वन पॉट मील आहे. म्हणजे जसं आता डिनरमध्ये वन पॉट मील करायचं असेल तर मी मिक्स व्हेजिटेबल पुलाव किंवा मिक्स व्हेजिटेबल खिचडी, मिक्स व्हेजिटेबल मसाले भात अशा गोष्टी करते. आणि मग त्याच्या भोवतीने आजूबाजूला काही ना काहीतरी गोष्टी असतातच, म्हणजे सलाड असेल म्हणा किंवा मग मिल्कशेक असेल म्हणा, ज्यूस असेल, ताक असेल, अशा काही ना काहीतरी गोष्टी किंवा तळण असेल काहीतरी, हे असतंच. पण हे अधूनमधून मी का करते, कारण मला असं वाटतं की आजची जी आपली लाईफस्टाईल आहे त्याच्यामध्ये ना अधूनमधून असं करायला काही हरकत नाही, कारण बऱ्याचदा आपला खूप वेळ कामाचं स्वरूप असं आहे की आपण बसून काम करत असतो आणि मग त्याच्यामध्ये रोज कंप्लीट वरण भात भाजी पोळी चटणी कोशिंबीर गोडाचं काहीतरी एवढ्या सगळ्याची दरवेळेला शरीराला तेवढी गरज नसते, कारण तेवढी आपली ऊर्जा बाहेर जात नसते. आता मी तुम्हाला सांगते की मी का निवांत झालेली आहे आणि मी का जरा एक रिलॅक्स्ड आणि हॅपी फील करते, ते तुम्हाला समोर दिसतंय की वेणू आता मला बटाटे सोलून देते. हे आता ती खूप म्हणजे 2-3 वर्ष झाले हे काम करते की जेव्हा जेव्हा घरात बटाट्याची भाजी असते तेव्हा तेव्हा बटाटे उकडून गार झाले की ते बटाटे सोलणं, ते चिरणं हे काम ती करते. त्याच्यानंतर देवघरात पण आता तुम्ही नंतर पुढे बघालच तेव्हा मी तुमच्याबरोबर तो मुद्दा शेअर करते. त्यानंतर आता सध्या माझ्याकडे 8-15 दिवस झाले मावशी नाही आहेत. आता मी राहते 3 BHKमध्ये, तर तिला जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा तिने मला ही मदत केली आहे की आई बाकीचं काही काम करताना दमत असेल किंवा काय, माझा सध्या पायाचा पण थोडासा अधूनमधून इश्यू होतोय, तर कंप्लीट घर ती झाडते. म्हणजे असं नाही की एकच खोली केली असं नाही, मध्ये बसेल थोडंसं रेस्ट घेईल 2 मिनटं, पण ती कंप्लीट घर तिला जेवढं स्वच्छ जमेल तेवढं सगळं ती करण्याचा प्रयत्न करते. आता 100% आपण मोठी माणसं करतो तेवढं नाही होत, पण होतं.
डेफिनेटली तो एक दिवस घर छान नक्कीच स्वच्छ वाटतं आणि मग त्यानंतर ऑब्व्हियसली आपण पुसून घेतच असतो आणि हे असतंच, पुन्हा आपण संध्याकाळी एक हात फिरवतच असतो घरामध्ये केराचा. तर पण हे ती करते. आणि मुळात म्हणजे कसं आहे की हे तिला कधी कधी आठवण करून द्यावी लागते, पण बऱ्याचदा ना तिला आठवण न करता पण तिला समोर सिच्युएशन दिसली तर ती ती समजून घेऊन करण्याचा प्रयत्न करत असते की चलो मी आता हे करून घेते, ह्याच्यामुळे आईला मदत होईल वगैरे अशा दृष्टीने. परवा तुम्ही बघितलं की मी लाल भोपळ्याची भाजी केली आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये दाण्याचा कूट नव्हता तर करून घालायचा कंटाळा केला, तर म्हणलं नाही आज आता करून घेऊ, कारण मिक्सर असंही आपण काढतो आहे आणि चटणीसाठी, आणि चटणीमध्ये पण आपल्याला दाणे घालायचेच आहेत, तर मग म्हणलं आधी दाण्याचा कूट करून घेऊया आणि मग त्याच्यातच थोडासा राहू दे कूट आणि मग पुढचं चटणीची प्रोसेस करूया. म्हणून दाण्याचं छान कूट करून घेतलेला आहे आणि बरणीत भरून ठेवते. बरण्या वेळच्या वेळेला मी तेव्हाच्या तेव्हाच घासून छान त्याला वारं लावून ऊन बिन दाखवून सगळं ते करून ठेवून देते. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा काही त्याच्यामध्ये भरून ठेवायचं असतं तर सगळ्या बरण्या रेडी असतात आणि पटपट त्या थोड्याशा पुन्हा एकदा 2 मिनटं हवेला ठेवल्या, परत एकदा पुसून घेतल्या, एक ते मनाचं समाधान म्हणून, नाहीतर त्या स्वच्छच असतात की वस्तू भरता येतात. आणि पौष्टिक चटणी मी कशी करते, जी तुम्हाला आंबोळी, थालपीठ, धपाटे, डोसे झालंच तर सँडविच थोडीशी पातळ केल्यानंतर सँडविच, थोडीशी पातळ अजून केली तर समोसा, कचोरी, मटार करंजी यालाही उपयोगी पडेल. भाकरीसोबत खाऊ शकता, जर तुमच्याकडे पोळीला भाजी नाही आहे तर पोळीसोबत पण खाऊ शकता. अशी कशी बनवायची हे बघायचं असेल तर मी शॉर्ट अपलोड करते आहे वेगळा, तर तिकडे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. आणि तिथेच मी तुमच्यासोबत मी मसाला डोसासाठीची कशी बटाट्याची भाजी करते हे पण शेअर करते आहे, सो तिकडे तुम्ही चेकआउट करू शकता. हा व्लॉग येईल ह्याच्यानंतर उद्या किंवा आज रात्री उशिरा असं मी अपलोड करीन. आणि आता तुम्ही बघितलं मी देवाच्या इथे सगळं करायला आलेले आहे, संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर संध्याकाळी 6:30 वाजताच माझं दुसरं काही काम चालू असेल तरी देखील वेणू इकडे येते. छानपैकी ती तुपाचा दिवा लावायला शिकलेली आहे, त्यामुळे तुपाचा दिवा लावते, धूप उदबत्ती जे काय लावायचे लावते, कापूर घरभर छान करते, छोटीशी आरती आणि तिला जे काही सगळे श्लोक स्तोत्र शिकवले ते सगळं ती म्हणते. आता काय होतं, तसंच सकाळी पूजा झाल्यानंतर फुलं व्हायची असतात, तर हेही काम ती करते. पाठीमागचं बरंच आवरायचं असतं तेही ती आवरते. आता काय होतं, ह्याच गोष्टी असतात की ह्याच्यातून ना मुलं स्वयंशिस्त काय असते किंवा स्वावलंबन काय असतं शिकतात.
तर फ्रेंड्स, असा हा आजचा व्लॉग झालेला आहे. जे मी थोडंसं लंच प्रिपरेशन दाखवलं, म्हणजे आज मी केलं होतं मसाला डोसा आणि पौष्टिक त्याच्याबरोबर छान चटणी, तर त्याची रेसिपी मी शॉर्ट्समध्ये अपलोड करते आहे, तर तिकडे जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करू शकता की मी कशा पद्धतीने करते आहे. माझ्या recipes most of the time इतक्या सिम्पल असतात ना की म्हणजे लहान मुलं <laughs> पण करू शकतील. माझा प्रयत्न हाच असतो की न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू चांगली असली पाहिजे आणि रेसिपीज पटकन झटपट झाल्या पाहिजेत, हा माझा त्याच्यामागचा थॉट असतो.
सो या व्लॉगचा मी आता इकडे एंड करते आहे.
मला एक दोन महत्त्वाच्या विषयांवर तुमच्यासोबत बोलायचं आहे, पण ते आता मी पुढच्या <laughs> तर ते आता पुढच्या कोणत्या ना कोणत्या तरी व्लॉगमध्ये तुमच्यासोबत बोलीन, शेअर करीन. आणि तुम्हाला मी मागच्या व्लॉगमध्ये म्हणलं होतं की माझा जो अजून एक चॅनल मी सुरू केलेला आहे, गेले 2-3 महिने झालेत त्यालाही सुरू करून, पण त्याच्यावरती ह्या चॅनलवर म्हणजे जेवढं कन्सिस्टन्सीने काम होतं आहे तेवढं त्याच्यावर होत नाही आहे. प्रयत्न सुरू आहेत, पण त्या प्रयत्नांना तुमची साथ हवी आहे मला. तुम्ही जर मला तिकडे सपोर्ट केलात, मोटिवेट केलं तर मग अजून त्याच्यावर चांगलं चांगलं कंटेंट घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. मला उत्साह वाढेल माझा. तर मनाचे श्लोक मनाचा सोपा विचार अशा नावाने तुम्ही सर्च केल्यावरती पण तुम्हाला सापडेल माझा चॅनल, किंवा मी डिस्क्रिप्शनमध्येही त्याची लिंक दिलेली आहे परवाच्या का कालच्या ब्लॉगमध्ये किंवा याही ब्लॉगमध्ये मी देण्याचा नक्की प्रयत्न करीन. आणि कम्युनिटी पोस्टला पण मी त्याचं लिंक शेअर करून देते, तर तिकडे मग तुम्हाला कम्युनिटी पोस्टलाही जाऊन चेक करता येईल आणि चॅनलवरती जाता येईल. सो चला परत भेटूया. <laughs> Till then take care, thanks for watching and bye.